कदम कदम
महाराष्ट्रात अल्पावधीत तीन कोटी प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या नवव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कर फैसला तुझे वक्त
शुभेच्छुक माननीय श्री शिवाजीराव चव्हाण, कुटुंब प्रमुख, माननीय श्री विश्वास दळवी, संस्थापक चेअरमन, माननीय श्री गणेश कुमार राक्षे, चेअरमन, माननीय श्री राजाराम मदने, व्हाईस चेअरमन, सदस्य माननीय शशिकांत मदने, माननीय जालिंदर गंबरे, माननीय बाळासाहेब जाधव, माननीय महेंद्रकुमार सावंत, माननीय प्रसाद नलवडे, माननीय अरुण फुले, माननीय भारत खिलारी, माननीय प्रमोद लोंढे, माननीय अनिल भोंगाळे, माननीय रवींद्र कदम, श्रीमती ×ाांता दास, सौ अ×िवनी कोळी, माननीय गोविंद कचरे - सचिव, सर्व सभासद व कर्मचारी वर्ग, खानापूर तालुका आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित VITA, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
बंदिया रे बंदिया राह.